आपण बघू शकता नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या विविध विकास कामांचे आज उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिक येथे संपन्न होत आहे. तरी ह्या कार्यक्रम हा जरी प्रशासकीय कार्यक्रम असला, या ठिकाणी कुंभमेळ्याच्या विकास कामांचं उद्घाटन जरी असलं, परंतु या कार्यक्रमाला पूर्ण भाजपमय स्वरूप आलेलं आहे. आपण बघू शकता माझ्या पाठीमागं विविध पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, या ठिकाणी भाजपचे आलेले आपल्याला बघावयास मिळत आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मोठा मांदियाळी बघावयास मिळत आहे, कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग यामध्ये बघावयास मिळत. आपल्याशी बोलण्यासाठी काही पदाधिकारी देखील आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आज या ठिकाणी आपण आला आहात, नेमका कुंभमेळ्याचा या उद्घा कार्यक्रमांचे उद्घाटन आहे, आपण काय सांगाल?
खरं तर या भारतवर्षामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याचं खूपच अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपण सगळेजण भाग्यशाली आहोत का आपण नाशिक शहरामध्ये राहतो. दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याच्या या पार्श्वभूमीवरती विविध विकास कामं आपल्या नाशिक शहरात होत असतात, कारण पूर्ण भारतवर्षातनं नाही तर जगातनं या ठिकाणी भक्त मंडळी कुंभस्नान करण्यासाठी येत असतात आणि त्याच्यासाठी करत असलेलं नियोजन हे सगळं नाशिकचं यजमानपद आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी असतील किंवा आमचे वरिष्ठ नेते असतील, हे
या ठिकाणी संपूर्णतः भाजपचे पदाधिकारी असेल, भाजपचे नेते असेलच दिसत आहे. महायुतीचं या ठिकाणी सरकार आहे, या ठिकाणी दुसरे पदाधिकारी निदर्शनास येत नाही, या संदर्भात काय सांगाल, नेमकं काय याच्या मागचं?
हे महायुतीचं सरकार आहे आणि योगायोगाने महायुतीच्या सरकारच्या कार्यकालामध्ये या ठिकाणी कुंभमेळा होत असल्यामुळे आमच्या गव्हर्नमेंटमध्ये असलेल्या आमच्या मुख्यमंत्री असतील, आमचे जे वरिष्ठ नेते, आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, यांनी सगळ्यांना आम्हाला या सगळ्या का कार्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायला सांगितलं आहे. त्या दृष्टीने या ठिकाणी आज जवळजवळ सहा हजार कोटीच्या कामाचं या ठिकाणी लोकार्पण भूमिपूजन होत आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि त्याचा सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि सगळ्याच नाशिककरांच्या मनामध्ये खूप जास्त उत्साह आहे.
भाजपचा विशेष सहभाग दिसत आहे.
भाजपचा विशेष याच्यासाठी आहे की भाजपचं सरकार आणि भाजपच्या सरकारच्या माध्यमातून ही विकास कामं होत आहेत आणि भाजपचं सरकार हे एक हिंदुत्ववादी सरकार आपण म्हणतो आणि हिंदू समाजाचा हे एक कुंभमेळ्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या त्याच्यामुळे आम्ही या कामासाठी सगळेच हिंदुत्ववादी संघटना असतील, भारतीय जनता पक्ष असतील किंवा महायुतीतले सगळेच घटक या इथे खूप उत्साहाने या सगळ्या कार्यक्रमात आज सहभागी होत असलेले आपल्याला दिसतात आणि स्वाभाविकच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये खूपच जास्त उत्साह आपल्याला याच्यासाठी दिसतो की आमचे लाडके माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी आज येऊन या ठिकाणी याचं भूमिपूजन करणार आहेत. त्याच्यामुळे आपण म्हणतात त्या त्याचं कारण हे सुद्धा आहे की सगळ्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री की ज्यांनी विकासाची गंगा गेले अडीच तीन वर्षापासून आपल्याकडे आज ते एक वर्षामध्ये भरपूर त्यांनी कामं केली आणि त्याच्यामुळे सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाने आपण पाहत असाल की भाजपमध्ये सुद्धा आता सगळ्याच लोकांचा भाजपला पाठिंबा अनेक स्तरावरून मिळत आहे. सगळे अनेक लोक आमच्या भाजपमध्ये सहभागी होत आहेत.
नक्कीच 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 आपण काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी भाजपचे सर्व पदाधिकारी आपण उपस्थित राहिले आहात. या ठिकाणी उपमुख्यमंत्री देखील आहे, परंतु या ठिकाणी दुसऱ्या तुमचे मित्र पक्ष असतील त्याचे पदाधिकारी असतील, तुमच्या जसा गळ्यामध्ये गमछा आहे त्याप्रमाणे इतर पदाधिकारी दिसत नाही, त्याचं कारण काय?
प्रमुख तर तुम्ही हे लक्षात घ्या दादा की नाशिक ही कुंभमेळा नगरी आहे आणि त्यामध्ये सर्वच नाशिककर उत्साहित आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जर पक्ष म्हणून म्हणाल तर भारतीय जनता पक्ष हा देशातला नाही जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यामुळे साहजिकच कार्यकर्तेही भारतीय जनता पार्टीकडे तळागाळाला जाऊन काम करणारे कार्यकर्त्यांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की इथे कार्यकर्ते भाजपचे जास्त आहेत,
आम्हाला आम्हाला वाटत नाही या ठिकाणी जे दिसतंय ते तुम्हाला प्रश्न विचारला आमचा
हो मग तेच सांगते की इथे सर्वात जास्त तुम्हाला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते दिसतील, कारण कायमच आम्ही फ्लोअरवर राहून जनतेत काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे इथे पदाधिकारी किंवा आम्ही नंतर येईल, उशिरा येईल असं आमच्यामध्ये काही नसतं. नगरसेवक असेल, सगळ्यात मोठा आमदार असेल, तो ग्राउंडवर येऊन जनतेत काम करणारा व्यक्ती आहे. आणि ह्याच गोष्टीमुळे आता महायुतीचं आहे तरी तुम्ही बघाल की आता इतर पदाधिकारी जे महायुतीतले आहेत ते येणारच आहेत, त्याचा प्रश्न नाही. पण जेव्हा आपल्या घरात काम आहे, आपल्या घरात उत्साह होत आहे, त्यामुळे त्याची जी लगबग असते आपल्या घरात कार्यक्रम असताना, तीच लगबग भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्हाला दिसून येते.
नक्कीच आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टीचा उत्साह या कार्यक्रमासाठी, आपला घरचा कार्यक्रम म्हणून आपल्या नाशिक जिल्ह्याचा जो कुंभमेळा भरतो आहे तो सहभाग त्याचा विशेष कार्यक्रम असल्याने आम्ही मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचाही यावेळेस भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. आज या ठिकाणी आपण काय कुंभमेळ्याच्या विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आला आहात.
जय श्रीराम. मी विनोद येवले, प्रभाग बारा म्हणजे प्रभाग बारा म्हणजे आमचा स्वतःचा प्रभाग असं म्हणायला हरकत नाहीये. या प्रभागामध्ये आज नाशिकच्या पुण्यनगरीमध्ये आज स्वतः नाशिक नाशिकमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत आणि फार उत्साहाचं वातावरण या ठिकाणी तुम्ही बघत असाल. आजूबाजूला ढोल ढोल ताशाने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. सर्व नागरिक उत्साहाने त्यांची वाट बघत आहेत. आज जर या ठिकाणी ते आले, कुंभमेळ्याचा नारळ ते या ठिकाणी फोडणार आहे. थोडक्यात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते सर्वांना आव्हान करताय की येणाऱ्या निवडणुकीसाठी ते सर्वांना आव्हान करताय की आपण सर्वांनी एकत्र यायचं आणि या देशाचा विकास करायचा आहे. तर या ठिकाणी जे पण नाशिक शहरातले आपले पदाधिकारी,
आपल्या आपल्याला पक्षाच्या वतीने काय आदेश देण्यात आले ह्या कार्यक्रमासंदर्भात?
आम्हाला हे सांगण्यात आलंय की बारा वाजेचा कार्यक्रम आहे व सर्व प्रभागातील, त्याचप्रमाणे नाशिक शहरातील ग्रामीण भागातील जे पण आपले पदाधिकारी आहे, त्याचप्रमाणे जे पण नागरिक आहेत त्यांनी सर्वांनी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी जमायचं आहे. या ठिकाणी साधारणतः दहा ते पंधरा हजार नागरिक या ठिकाणी येण्याचे चान्सेस आहे. पंधरा हजार फूड पॅकेट आम्ही या ठिकाणी दिलेले आहे. त्याचप्रमाणे पाण्याची पण व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे. तुम्ही बघत असाल माझी सौ वर्षा येवले, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे सहकारी या ठिकाणी आले, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. या कशा
काय सांगाल एकंदरीत तुम्ही या ठिकाणी जमला आहात, भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जास्त उत्साह बघायला मिळत आहे महायुतीचं सरकार या ठिकाणी असताना देखील महाराष्ट्रामध्ये?
कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती हा कार्यक्रम होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये कुंभमेळ्याची जे कुंभमेळ्याला लाग येणाऱ्या ज्या अडीअडचणी असतील, साधू महंतांच्या असतील, साधू महंतांना ज्या अडीअडचणी असतील त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी आज आम्हाला इथे एक कार्यशाळेसारखे आम्हाला सूचना देणार आहेत. त्यानंतर देशाविदेशातून
कार्यशाळा सारखं म्हणजे नेमकं काय, हे विविध विकास कामांचे उद्घाटन आहे कुंभमेळ्याच्या, नेमकं म्हणजे काय असं?
या उद्घाटनामध्येच आम्ही कुंभमेळ्याच्या कार्यक्रमाच्याही आम्हाला सूचना मिळणार आहे. त्या सूचना घेऊनच आम्ही पुढे वाटचाल करणार आहोत.
नमस्कार, मी वर्षा येवले, प्रभाग बारामध्ये मी सात आठ वर्षापासून आम्ही काम करत आहोत. ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब इथे येण्याचं कारण म्हणजे सग- नाश आपल्या भारताचा विकास होण्यासाठी, नाशिकचा विकास होण्यासाठी ते इथे येत आहे. त्यांचा सगळ्यांना सगळ्यांना उद्देश असा येत आहे की तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन, युती असो महायुती असो, पण सगळ्यांनी आपल्याने एकत्र काम करायचं आहे, असं फडणवीस साहेबांचं या कार्यक्रमातून असा उद्देश देण्याचा प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी त्यांना साथ देऊ अशीच मी सगळ्यांना विनंती करते.